आता नुकतीच लोकसभा, शिरूर लोकसभा आपली म्हणजे अख्ख्या देशाचीच पार पडली. त्याच्यामध्ये आपण शिरूर लोकसभा मतदारसंघामधनं शिवसैनिक असेल किंवा महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते असेल, सगळ्यांनी एक जीवाने एक दिलानं एकत्र काम केल्यामुळे कोंढव्या हडपसरमधनं साधारणतः आपण तेरा हजार तीनशे मताची आघाडी या ठिकाणी आपण घेतलेली आहे आणि चांगल्या प्रकारचं काम महाविकास आघाडी म्हणून आम्ही डॉक्टर अमोल कोल्हेंचं केलेलं आहे. खरं तर हडपसर मतदारसंघ हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. नव्वदला प्रकाश देवळे, पंच्याण्णवला सूर्यकांत आप्पा लोणकर हे तर निवडून झाले, नव्याण्णवला परत आप्पा, नंतर दोन हजार चारला लीलावतीताई, दोन हजार नऊला मी, म्हणजे दोनदा आम्ही आमदार झालो. आणि Shivsena या मतदारसंघामध्ये पाया अत्यंत खंबीर उभी आहे आणि ह्या वेळेला इथला आमदार हा शिवसेनेचा लोकांमध्ये राहतो, जनतेमध्ये राहतो, जनताची सुखदुःख आम्ही जाणून घेतो, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न शिवसैनिक म्हणून माझ्याबरोबर अख्खे शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी, समीरांना तुपे असतील, राजूबाबर असेल, आमचा अमोल हरपळे असेल, प्रसाद बाबर असेल, ही सगळी मंडळी सातत्यानं काम, नितीन गावडे असतील, हे करतात. त्याच्यामुळे लोकांमध्ये चर्चा आहे किंवा शिवसेनेची माणसं काम करतात आणि आता विधानसभेला माझं नाव घेत असतात. आता कुणी काय काम केलं आणि काय नाही याच्यावरती मी काय भाष्य करू शकत नाही, परंतु जे काम झालेलं नाही, जी कामं खरंच गरजेची आहे, ती निश्चित रूपानं मी आमदार झाल्यानंतर शंभर टक्के काम, त्यात काय बात.
जसं आपण आत्ता मान्य केलं, त्या प्रश्नाचं जे उत्तर आहे की लोकसभेमध्ये आत्ता ज्या नुकत्याच लोकसभा झाल्या त्याच्यामध्ये शिवसैनिकांनी महादेवांना बाबर यांच्या नेतृत्वाखाली अतिशय जोमानं आणि कष्टानं काम केल्यामुळे जो काही विजय किंवा मताधिक्य आपल्याला हडपसर मतदारसंघामधनं दिलेला आपल्याला मतारूपामध्ये दिसतोच आहे. त्याच मतांच्या जोरावरती आणि इथून मागील शिवसेनेच्या नव्वद पासनच्या आमदारकीचा जर आपण सगळा आलेख पाहिला तर त्या जोरावरती आप-, आम्ही हडपसर पहिलाचा जो Pune कॅन्टोन्मेंट मतदारसंघ होता तो आणि आता नव्यानं हडपसर दोन हजार एकोणीस पासून जो दोन हजार एकोणीस नंतरचा जो हडपसर मतदारसंघ झाला त्या मतदारसंघावरती नक्कीच शिवसेनेचा दावा असणार आहे. आणि नुसता दावा नाही पण या मतदारसंघाचा पुढील आमदार हा शिवसेनेचाच असणार आहे. निश्चितच या ठिकाणी महादेव बाबर जे आमचे आत्ताचे उमेदवार आहेत म्हणजे भावी, आणि आधी ते आमचे आमदार म्हणून त्यांनी अतिशय प्रभावीपणे काम केलंय. दोन हजार एकोणीस नंतर ज्या काही इलेक्शन झाल्यात त्या आमदारांचा कार्यकाळ आत्तापर्यंतचा आपण जर पाहिला तर त्या कामांची तुलना आमदार बाबरसाहेब असतानाची जी का केलेली कामं आणि त्या तुलनात्मक कामं असतील, संपर्क असेल, या सगळ्या गोष्टी आणि शिवसेनेला बांधून ठेवणारे एक व्यक्तिमत्व बाबर अण्णांच्या पलीकडे कोणच नव्हतं. आजही Shivsena हडपसर चा जर विचार केला तर एकच नाव येतं, त्याच्यामध्ये महादेवांना बाबर, आणि त्यामुळे निश्चितच ते आगामी काळामध्ये आमचे उमेदवार असतील.
Pune च्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.